नमस्कार मित्रांनो, मराठी म्हणी आपण बघतोय अर्थासह. दोन हजार अकरा ते दोन हजार बारा या वर्षात एम पी एस सीने वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेल्या म्हणी आपण बघणार आहोत. जिथे असेल तिथे समानार्थी म्हण, विरुद्धार्थी म्हण आणि इंग्लिश अर्थ आपण बघतोय. सुरू करण्यापूर्वी मी सुनील पाटील आणि तुम्ही बघताय Grammar Katta. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लेक्चर आवडत असल्यास लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. चल, आजचा आपला हा तिसरा भाग आहे ज्यात आपण तीस म्हणी पुन्हा घेणार आहोत. आजची पहिली म्हण बघा काय आहे. कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. म्हणजे मनुष्य स्वभावात फारसा बदल करता येत नाही. मूर्ख माणसाला समजावूनही दोष दूर होत नाही. मूर्खाला कितीही समजावून सांगा त्याचा दोष हा शेवटपर्यंत तसाच राहतो. याला म्हणतो आपण कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. म्हणजे एखाद्या आळशी व्यक्तीला परिस्थिती अनुकूल होणं, म्हणजे आधीच आळशी आणि परिस्थिती त्यातल्या त्यात अनुकूल होणं, याला म्हणतात आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. आळशी व्यक्तीस अनुकूल परिस्थिती निर्माण होणे, याला समानार्थी म्हण आहे बघा कुठली? आधीच तारे त्यात शिरले वारे. आधीच तारे त्यात शिरले वारे म्हणजेच आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. पुढची म्हण काय आहे? ताकापुरते रामायण. ताकापुरते रामायण म्हणजे फक्त कामापुरती आर्जव करायची, काम संपलं की तू कोण मी कोण. आपले काम साधण्यापुरते अर्जव, आपलं काम जोपर्यंत आहे तोपर्यंत विनवणी करणं, नम्रपणाने राहणं, म्हणजे याला समानार्थी म्हण काय करता येईल? हां, किंवा अजून दुसरा अर्थ, स्वार्थासाठी स समोरच्याची खुशामत करणं, स्तुती करणं. स्वार्थ साधला गेला की रिलेशन एंड. समानार्थी म्हण येस, कामापुरता मामा. अजून एक म्हण आहे ताकापुरती आजीबाई. जसं आपण ताकापुरती रामायण म्हणतो ना, तसं ताकापुरती आजीबाई अशी पण एक म्हण आपण वापरतो. याच अर्थाने आपण ती वापरणार. समुद्रात रान कोरडा, याचा अर्थ संधी असूनही त्या संधीचा लाभ न घेता येणं म्हणजे समुद्रात रान कोरडा. समुद्र आहे तरी रान कोरडा आहे, जे संधीचा फायदा न घेता येणं. चांगली संधी मिळून देखील तिचा लाभ करून घेता न येणं, म्हणजे आलेल्या संधीचा फायदा करून न घेता येणं म्हणजे समुद्रात रान कोरडा. मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते. म्हणजे एखाद्या मूर्ख माणसाचं अनुकरण करणं किंवा दुसऱ्याचं मूर्खासारखं अनुकरण करणं याला म्हणतात मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते. दुसऱ्याच्या मूर्खपणाचे अनुकरण करणे किंवा दुसऱ्याचे मूर्खपणाने अनुकरण करणे, म्हणजे दुसरा करतो ना आपण मूर्खासारखं तेही करायचं का नाही. म्हणजे बऱ्याचदा तेच होतं, कोणीतरी एम पी एस सी करते म्हणून मला करायचं, कोणीतरी यू पी एस सी करते म्हणून मला करायचं, कोणीतरी सायन्सला चालले म्हणून मला चालायचं. हे मोर नाचतो म्हणून लांडोर. आपली ॲबिलिटी काय, आपला इंटरेस्ट काय, यानुसार करिअर निवडावं. मोर नाचतो म्हणून लांडोरने नाचू नये.
अचाट खाणे मसनात जाणे. जेव्हा आपण खाण्यापिण्याच्या सवयी ह्या विचित्र असतात त्याचा वाईट परिणाम हा शरीरावर होणारच आहे. खाण्यापिण्यात अतिरेक झाला तर परिणाम हा वाईट होतो. त्यामुळे स्वास्थ्य जपण्यासारखं आपण खावं. कुंपणाने शेत खाल्ले म्हणजे रक्षण करतानेच जर धोका दिला, तक्रार कोणाकडे नेणार? कोणाकडेच नेऊ शकत नाही आपण. रक्षणकर्त्याकडूनच नुकसान झालं तर तक्रार करू शकत नाही. रक्षणकर्त्याकडून नुकसान होणं याला म्हणतात कुंपणाने शेत खाल्ले. पुढची म्हण काय आहे? दुभत्या गाईच्या लाथा गोड. दुभत्या गाईच्या लाथा गोड. फायद्यासाठी त्रास सहन करणे म्हणजे नोकरी करणारी सून असेल तर सासू बऱ्याच गोष्टी ऐकून घेते, फायद्यासाठी त्रास सहन करणे. दुभत्या गाईच्या लाथा गोड म्हणजे गाय दूध देते, तिने लाथ मारली तरी ती गोड लागते, कारण की ती दूध देणारी गाय आहे. म्हणजे फायद्यासाठी आपण दुसऱ्याचा त्रास सहन करतो. चोरावर मोर. काय आहे चोरावर मोर? येस, समोरच्यापेक्षा अधिक शहाणपण आपण दाखवणं. चोरापासून वस्तू उपटून नेणारा सवाई, चोरालाही फसवणारा सवाई. समानार्थी म्हण काय आहे? शेरास सव्वा शेर, ठकास महाठक. म्हणजे एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्यापेक्षा वरचढ ठरणे याला म्हणतो आपण चोरावर मोर, शेरास सव्वा शेर, ठकास महाठक. पाचामुखी परमेश्वर. अनेक लोक जे म्हणतील ते बरोबर, तेच खरं मानणं. अनेकांचं जे खरं तेच खरं, याला म्हणतो आपण पाचामुखी परमेश्वर. पुष्कळांचे जे मत ते मत खरे मानणे, बरोबर. आजा मेला नातू झाला घर जीव बरोबर. आजा मेला नातू झाला घर जीव बरोबर. म्हणजे एकीकडे नुकसान होते, दुसरीकडे नुकसान भरपाई करून घेणारं काहीतरी घडतं. म्हणजे एकीकडे वाईट होतं, दुसरीकडे चांगलं होतं. एकाच वेळी काहीतरी नुकसान आणि त्याच वेळी दुसरा काहीतरी फायदा. म्हणजे एकीकडे वाईट होतंय, दुसरीकडे चांगलं होतं, याला म्हणतात आजा मेला नातू झाला घर बरोबर. पुढची काय म्हण आहे? बारा गावचे पाणी प्यायलेला. म्हणजे अनुभवी माणूस, अनुभवी व्यक्तिमत्व. अनुभवी माणूस अनेक गावे फिरून हुशार झालेला. हा, शिवीसारखा त्याला वापरू नको, बारा गावचं पाणी प्यायलेला. अनुभवी माणूस आहे, त्याला वेगवेगळ्या गावांचा अनुभव आहे, म्हणून त्याला शहाणपण आलेलं आहे. पुढची म्हण, वाघ म्हटले तरी खातो आणि वाघोबा म्हटले तरी खातो. याचा अर्थ काय? तुम्ही उर्मटपणे वागा किंवा सौम्यपणे वागा, त्याचा काहीच फायदा होत नाही. दोन्ही प्रमाणे वागणं हे व्यर्थच जातं. एखाद्याशी उर्मटपणाने वागणे आणि सौम्यपणाने वागणे दोन्ही सारखंच व्यर्थ होतं. म्हणजे उदाहरणार्थ समजा समोरून वाघ आला, म्हणजे जंगलातली म्हणी, आणि त्या वाघाला तुम्ही आदराने वाघोबा मला खाऊ नकोस, तो खाणारच आहे, तो त्याचा धर्म पाळणारच आहे. म्हणजे याचा अर्थ काय, एखाद्याशी तुम्ही कसंही वागा, समोरच्याला जे वागायचं तो वागणारच.
साखरेचा खाणार त्याला देव देणार. नशीबान माणसाला सर्व परिस्थिती अनुकूल असत नाही. भाग्यवान माणसाला देव नेहमी अनुकूल असतो. म्हणजे ऑफकोर्स लकी पीपल आपण ज्याला म्हणतो, साखरेचा खाणार त्याला देव देणार. आधीच मरकट तशातही मद्य प्यालेला. आधीच मरकट आणि तशात अजून मद्य प्यालेला, म्हणजे याचा अर्थ काय? आधीच बुद्धी विचित्र आणि भलतेच प्रोत्साहन मिळाले तर चेष्टा न होत. आधीच एक तर त्याची बुद्धी विचित्र आहे आणि त्याला अजून भलतंच प्रोत्साहन दिलं तर मग विचारूच नका, चेष्टांना ऊत येतो. गाढवी गेले आणि ब्रह्मचर्यही गेले. एकदा एम पी एस सी ही म्हण पूर्ण करायला विचारलेली आहे. गाढवी गेले आणि टिंबटिंबही गेले. तर बऱ्याचदा गाढवी गेले, घोडेही गेले असे वेगवेगळे अर्थ दिलेत, पण याचा अर्थ आहे ब्रह्मचर्यही गेले. याचा अर्थ काय होतो? अर्थ काय दिला बघा, स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही वाया जाणे. आता ही म्हण कुठून आली तेही सांगतो. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. होय, तुकाराम महाराजांचा अभंग आहे गाथेतला. काय अभंग आहे बघा. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता हानोनिया लाथा पळाले ते. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता म्हणजे एका ब्रह्मचार्याला कामवासना आतुर झाल्यामुळे तो गाढविणीला झोंबायला गेला आणि त्या गाढवाने लाथ मारून ते गाढव पळालं. आणि मग पुढे तुकाराम महाराज म्हणतात, गाढवही गेले ब्रह्मचर्यही गेले, तोंड काळे झाले जगा माझी, हे ना तैसे झाले हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेली वायाची ते. याचा अर्थ एखाद्या चुकीच्या गोष्टीने आपण काहीतरी साध्य करायला जातो, साध्यही जातं आणि साधनही जातं, आणि एवढंच नाही जगामध्ये आपली यस छिथू होते. याला म्हणतात गाढवी गेले आणि ब्रह्मचर्यही गेले. म्हणजे एखादी वाईट गोष्ट किंवा चुकीची गोष्ट करत असताना साध्यही गेलं आणि साधनही गेलं, स्वार्थही गेला आणि परमार्थही गेला. पुढची म्हण काय आहे? दाम करी काम बीबी करी सलाम. दाम करी काम बीबी करी सलाम. पैशाने सर्व गोष्टी साध्य होतात. तुम्ही कमवत असाल तर बीबीही सलाम करेल आणि तुम्ही कमवत नसाल मी काही बोलायची गरज नाही. चोराच्या उलट्या बोंबा. चोराच्या उलट्या बोंबा. स्वतःच गुन्हा करून दुसऱ्याच्या नावाने ओरडणं, स्वतः गुन्हा करायचा आणि दुसऱ्याच्या नावाने ओरडायचं, याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. पुराणातली वानगी पुराणात, जेथली गोष्ट तेथेच लागू पडते. पुराणातली वानगी. आता काही पुस्तकांमध्ये पुराणातली वांगी असंही म्हटलेलं आहे, ते बरोबर आहे, चुकीचं नाही. उदाहरणासह सांगतो.
पुराणातली वांगी पुराणात, म्हणजे एक पुराणिक बाबा पुराण सांगत होते आणि ते पुराण ऐकायला त्या पुराणिकाची बायकोही हजर होती. आणि मग पुराण वाचताना सांगताना पुराणिक बाबा म्हटले की चातुर्मासात वांगी खाणं हे वर्ज्य असतं, चातुर्मासात वांगी खाणं हे वर्ज्य असतं. मग साहजिकच आहे पुराणिकाच्या बायकोने वांगी बनवली नाहीत आणि मग पुराणिक ज्यावेळेस जेवायला बसले तर जेवायला बसल्यानंतर पुराणिक बाबांना वांगी खूप आवडायची. ताटात बघितलं तर वांग्याची भाजी नाही, म्हणून मग त्यांनी विचारलं बायकोला की हे काय वांग्याची भाजी का नाही आहे? मग त्यावेळेस बायकोने सांगितलं तुम्ही कालच बोललात ना पुराण वाचताना की चातुर्मासात वांगी वर्ज्य आहेत म्हणून म्हणून मी वांगी नाही केली. मग त्यावेळेस पुराणिक बाबा तिला म्हटले अगं वेडे, पुराणातली वांगी पुराणात, प्रत्यक्षात तिचा काय संबंध? म्हणजे या अर्थाने ही म्हण वापरली जाते, पुराणातली वांगी पुराणात किंवा पुराणातली वानगी म्हणजे पुराणातले दाखले पुराणात. म्हणजे जुने दाखले आत्ता कामात येणार नाही आणि आत्ताचे दाखले जुन्या काळात कामात येणार नाही, या अर्थाने ही म्हण वापरली जाते. राहील लक्षात? चल पुढची म्हण काय आहे? पी हळद हो गोरी. कुठल्याही गोष्टीचा इमिजिएटली रिझल्ट येत नाही, उतावळेपणा दाखविणे, उतावळेपणा दाखविणे. समानार्थी म्हण काय आहे? नाही, याला समानार्थी म्हण नाहीये. हा, किंवा आपण जर म्हटलंच काय होईल, हा म्हणजे तूप खाल्ल्याने लगेच रूप येत नाही, म्हणजे याचा अर्थ कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, उतावळेपणाने गोष्टी साध्य होत नसतात. हापापाचा माल गपापा, हापापाचा माल गपापा, काय अर्थ होतो याचा? फुकट लाटलेले मिळवलेले त्याच पद्धत, जसं तुम्ही मिळवलं ना तसंच जातं, फुकट मिळवलं तर फुकटच जातं, फुकट मिळवलं तर फुकटच जातं. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे, जो आपलं अन्नदान करतोय त्याच्याशी कृतज्ञ वागू नये, कृतज्ञ वागावं. ज्याची पोळी खातोय किमान त्याची तर टाळी वाजावी. जो आपल्याला मदत करेल त्याच्याशी कृतज्ञ राहावं, कृतज्ञपणा दाखवू नये. पुढची म्हण काय आहे? नाचता येईना अंगण वाकडे. म्हणजे एखादी कृती, एखादं काम येत नसेल तर आपण बऱ्याचदा परिस्थितीला नावं ठेवतो. एखादे काम चांगले करताना आल्यास काहीतरी खोड काढायची, परिस्थितीला नाव ठेवायचं, पण आपल्याला येत नाही हे मान्य नाही करायचं. उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावं ठेवणं. नाचता येत नाही हे नाही सांगायचं, अंगण वाकडं हे सांगायचं. अरे बाबा नाचता येत नाही स्वीकार की, उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे.
कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, म्हणजे आपल्याच माणसाने आपल्याच माणसाची फसवणूक करणे किंवा आपल्या नाशासाठी आपलाच माणूस जबाबदार असणं, याला म्हणतात कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आपल्या माणसांच्या नाशास आपणच कारण असणे. आपला नाश होतो कारण की याला आपलीच माणसं कारणीभूत असतात. ओढाळ गुराला लोढणे गळ्याला. ओढाळ गुराला लोढणे गळ्याला. गुन्हेगाराला कायद्याचा वचक बसायलाच हवा. एखादं गूर जर ओढाळ असेल त्याच्या गळ्यात लोढणं टाकलंच पाहिजे. त्यामुळे एखाद्या गुन्हेगाराला कायद्याचा वचक हा द्यावाच लागतो. कुडी तशी पुडी, म्हणजे जसं शरीर असतं तशी प्रकृती असते आपली. शरीर प्रकृतीप्रमाणे माणसाचा आहार असतो. जशी प्रकृती जसं शरीर तसा आहार, कुडी तशी पुडी. आंधळ्या बहिऱ्याची गाठ. अहिऱ्या आंधळ्या बहिऱ्याची गाठ. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांनी एकत्र येणे. एक आंधळा एक बहिरा आहे. आंधळ्याला जे हवं आहे ते बहिऱ्याला ऐकू येत नाही आणि बहिऱ्याला जे दाखवायचं ते आंधळ्याला दिसत नाही. म्हणजे हा सगळा प्रॉब्लेम आहे. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असलेली दोन लोक ज्यावेळेस एकत्र येतात त्याला म्हणतो आपण आंधळ्या बहिऱ्याची गाठ. सध्या महाराष्ट्रात कोणत्या दोन पक्षांचा असं झालेलं आहे याचा शोध तुम्ही लावा. आंधळ्या बहिऱ्याची गाठ. गुळ नाही पण गुळाची वाचा तरी असावी. गुळ नाही पण गुळाची वाचा तरी असावी. याचा अर्थ बोलण्या वागण्यात नम्रपणा असावा. आर्थिकदृष्ट्या गरीब असलो तरी चालेल, मात्र बोलणं विनम्र असायला हवं. आर्थिक परिस्थिती कशी असू द्या, बोलण्या वागण्यात काय असावा? नम्रपणा असावा. गुळ नाही चालेल पण किमान जीभ तरी गुळाची असावी, वाचा तरी गुळाची असावी, बोलणं गोड असावं. गर्वाचे घर खाली. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला अखेर लज्जित व्हावंच लागतं. गर्विष्ठ माणसाला अखेर लज्जित व्हावंच लागतं. गाढवाला गुळाची चव काय? एखाद्या गोष्टीची जर माहीत नसेल तर बऱ्याचदा ती गोष्ट आपल्याला समजून येत नाही. ज्याला एखाद्या गोष्टीचं गंध नाही त्याला त्या गोष्टीचं महत्त्व कळू शकत नाही. जे तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राला नाटकाला नेलं आणि त्याला नाटकाविषयी काहीच गंध नाही तर तो म्हणेल काय हे नाटक होतं, मला काहीच नाही समजलं. त्यावेळेस तुम्ही म्हणाल गाढवाला गुळाची चव काय. ह्या आजच्या आपल्या तीस म्हणी अर्थासह आपण बघितल्या. अजून काही म्हणी आहेत दोन हजार बारा नंतरच्या, त्यासाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.